होता त्यावेळेस 538 कोटी रुपयाचं काम होतं, 584 कोटी रुपयाचं काम होतं आणि 6.5 TMC पाणी साठा होता. आज आमदार साहेबांनी या विधानसभेमध्ये प्रश्न मंजूर करून घेतला. मला काय म्हणायचं सर, हे म्हणतात की धरण बंधारा लहान आहे, धरण म्हणत नाहीत. याने मागणी करते वेळेस प्रकल्प म्हणून मागणी केला आणि आता लोकांना संभ्रमात टाकून बंधारा म्हणून सांगत आहेत. हे धरण बंधारा लहान आहे म्हणून सांगत आहेत. तर याची मूळ किंमत आता 7 ते 8 हजार कोटी रुपये निघाली आहे. 2009 मध्ये जो प्रकल्प होणार होता तो प्रकल्प छोटा होता, 6.5 TMC, त्यावेळेस 9200 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार होती. आणि आजचा जो हा प्रकल्प आहे 10 TMCचा प्रकल्प आहे आणि 32,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. आणि मला एवढं सांगायचं आहे यामार्फत की एवढं मोठं चित्र वाढलं आणि एवढं मोठं सिंचन वाढलेलं आहे आणि एवढा मोठा पैसा पण वाढलेला आहे, तरी धरण लहान कसं होणार आहे? त्यामुळे आमची प्रत्येक शेतकऱ्याची, प्रत्येक गावातल्या शेतकऱ्यांची याला करारून विरोध आहे. जान देंगे पर जमीन नहीं देंगे या नाऱ्यावर आम्ही ठाम आहोत आणि या पुढे पुढे जसे लागतील तसे आम्ही आंदोलन पण करणार आहोत. सरकारना एक आमचं सांगायचं तात्पर्य एवढंच की तुम्हाला जर सौर ऊर्जा करायची असेल, सॉरी, सोलर विद्युत प्रकल्प जर करायचा असेल तर सौर पॅनल आहे. आमच्या इथं विभागात दोन मोठे कारखाने आहेत. या कारखान्यावर सुद्धा यांनी वीज प्रकल्प जर राबवला तर खूप चांगलं होईल. आमच्या शेतकऱ्या उसाला भाव पण चांगले मिळतील.